काकांना?
25 वर्षापासून त्यांना खोकला येत होता, इतकाच खोकला येत होता, अक्षरशः सगळे घरातले लोक वैतागले होते. पण 8च दिवसामध्ये त्यांचा 90% खोकला थांबला.
वा वा वा, छान.
आम्हाला रिझल्ट खूप आवडला म्हणून आम्ही बाकीचे पण चालू करतो.
बर बर.
आणि आम्ही कोर्स पूर्ण करणार त्यांचा.
आणि काकांना खोकला आल्यावर काय बरं सकाळची परिस्थिती असायची घरात?
खोकला असा येत होता का सर्दी येणं, बेडके येणं आणि असं म्हणजे इतका त्रास काय कळत, घरातले लोक वैतागले होते, इतका खोकला येत होता.
सकाळी म्हणजे पडले, सगळा कप खाली पडत होता.
कफ पडायचा, बेडके पडायचे.
आणि इलाज काय केला होता डॉक्टरांचा?
सगळे डॉक्टर 16 ॲलर्जी चेक केले होते त्यांच्या.
मग डॉक्टर
बर.
पर CT scan, sonography वगैरे शरीराचं काय सगळं जे काय पर मुंबई, पुणा, नगर प्रत्येक डॉक्टरांकडे केलं, पण काही निघत नव्हतं. ॲलर्जी कुठली निघाली नाही, पण गुण आलाच नाही. आमचा हा लास्टचा हे.
बरं, आणि अमृत ज्यूस घेतले किती दिवस झाले आता?
फक्त 9 दिवस झाले.
आता 9 दिवस.
9 दिवस. मग 9 दिवसात 90% फरक वाढला.
9 दिवसामध्ये 90%, 90% फरक.
बर.
म्हणजे आवाज पण येत नाही त्यांचा खोकल्याचा बिलकुल.
हां हां.
बाहेर जातात तरी आम्हाला माहीत होत नाही, नाहीतर उठले का आमचे लहान लहान मुलं सुद्धा म्हणायचे आमचा अलाराम चालू झाला, हा पोरगा झोपत सुद्धा नव्हता आमच्या घरामध्ये.
अरे बापरे.
<laughs> हा, खूप त्रास होता.
काका, काय वाटतंय तुम्हाला आता? मावशीने ते सांगितलंय, काय वाटतंय तुम्हाला?
हा, नाही नाही, मग फरक झालाच. मी तेच म्हणलं, हे लय गुण आला म्हणलं त्याच.
मोठ्याने बोलत
हां हां, चालतं.
हा, मग सकाळ, हा का,
3 महिन्यांचा कोर्स पूर्ण करणार?
हो करणारच. आता झाले दुसरं
सकाळी सकाळी उठलो ना का खोकला सुरू झाला ना तर लगेच कप बाहेर अशी सर्दी, लगेच सर्दी चालू व्हायची. सर्दी चालू झाली का लगेच मग ते उलट्या चालू व्हायची.
बर बर.
हा, मग ते सगळं थांबलंच आहे. 8 दिवसातच फार थांबलं.
वा.
तसं 3 दिवसातच सगळं थांबलं.
ओके, पहिल्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला अनुभव आला.
50% 50% 3 दिवसात आणि 9 दिवसात 90%.
तिसऱ्या दिवशी मग गुण आला, थोडा कमी झाला, पण 9 दिवसात तर फारच झालं.
वा वा.
सकाळी तर बिलकुलच आवाज नाही.
छान छान छान. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही नीट होणार 100%?
100%
हा, आता हे जर चालू असं हे बंद केलं पुन्हा नाही चालू झालं मी मग काय.
नाही होणार, नाही होणार, नक्कीच.
हा.
3 महिन्यांचा कोर्स करा, 100% तुम्ही बरे होणार.
करणार. आता काय एक महिना तर झालाच म्हणायचं. हो, आता घेतले म्हणजे.
येस येस येस, चालेल, धन्यवाद.